मी दारफळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आहे. सीना नदीच्या महापुरामुळं या परिसराची काय अवस्था झाली आहे हे आपल्याला दिसतं. ही केळी आहे, त्या बाजूला ऊस आहे. ऊस 15 दिवसानंतर तो तोडायला आला असता केळीचा व्यवहार एका व्यापाऱ्याबरोबर झालेला होता. या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव राजेंद्र प्रभाकर खोटे. 2.5 एकर केळी होती, G9 या जातीची, आणि त्यांनी एका व्यापाऱ्याबरोबर 25,000 रुपये टन या पद्धतीनं करार केलेला होता. 4 दिवसामध्ये केळी काढायची होती. महापुराचं पाणी आलं आणि होत्याचं नव्हतं झालं. आज आपण बघितलं तर ह्या 2.5 एकराला सरकारच्या सध्याच्या नियमानुसार केवळ 17,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आणि या शेतामध्ये 2.5 एकरामध्ये किमान 100 टन केळी निघाली असती आणि 100 टन केळीचा भाव त्यांनी ठरवलेलाच होता 2,500 रुपये, 25,000 रुपये टन म्हणजे 25 लाख रुपये एवढं नुकसान त्यांचं झालेलं आहे. आणि हे नुकसान 25 लाखाचं नुकसान आता 17,000मध्ये जर बघितलं, हा शेतातली हा जो कुजलेला कचरा आहे तो कचरा स्वच्छ करायला किमान 30 ते 32 हजार रुपये खर्च येईल. एकूण ही अशी आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था सरकारची आहे. आणि आमचे सन्माननीय मुख्यमंत्री अजूनही म्हणतायत की आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही, कारण तशी कायद्यात तरतूद नाही. मला मुख्यमंत्र्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही स्वतः महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते 2022 साली, तेव्हा एका लेखी पत्राद्वारे आणि सार्वजनिक ठिकाणी अनेक वेळा सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करायची मागणी केलेली होती. तुमचा अभ्यास कसला म्हणायचा मग? तो त्यावेळी कुठल्या नियमाच्या आधारानं, कुठल्या न्यायाच्या आधारानं तुम्ही ओला दुष्काळाची मागणी करत होता? ओला दुष्काळ जर सरकारनं जाहीर केला तर या शेतकऱ्यांना किमान या पिकावर काढलेले जे कर्ज आहे त्या कर्जातून तरी त्यांची मुक्त झाली असती. या 17,000तून कर्जच काय, व्याजसुद्धा फेटू शकत नाही अशी अवस्था आहे. आणि म्हणून शक्तिपीठ महामार्ग करायला शेतकऱ्यांचा विरोध असताना सुद्धा 27,000 एकर जमीन राख रांगोळी करून गरज नसताना तुम्ही नियमाला सगळे फाटे फोडून कायदा धाब्यावर बसून शक्तिपीठ महामार्ग करता, मग ओला दुष्काळ करून या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा का देत नाही, हा माझा मुख्यमंत्र्यांना सवाल आहे.
गावात मुख्यमंत्री आलते.
इथं चालतं काय?